एक राष्ट्र एक बंदर, सागर अंकलन निर्देशांक यासह बंदरं, जहाजबांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाच्या प्रमुख उपक्रमांची सुरुवात केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी आज मुंबईत केली. एक राष्ट्र एक बंदर उपक्रमामुळे व्यवसाय सुलभतेसह या क्षेत्राची कार्यक्षमता वाढेल, असं ते म्हणाले. बंदर कार्यक्षमता वाढवण्यासाठी सागर अंकलन हा उपक्रम सहाय्यभूत ठरणार आहे. सोनोवाल यांनी मैत्री बोधचिन्हांचंही अनावरण केलं. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि ब्लॉकचेनद्वारे डिजिटल एकात्मतेसह जागतिक व्यापारात परिवर्तन घडवून आणणं हा याचा उद्देश आहे. भारताच्या सागरी परंपरा आणि प्रगतीचा जागर करणारा इंडिया मेरीटाईम वीक हा सप्ताह 27 ते 31 ऑक्टोबर 2025 दरम्यान मुंबईत होणार आहे. देशाच्या जलवाहतुकीला अधिक सक्षम करण्याच्या या निर्णयामुळे विकसित भारत संकल्पनेला गती मिळेल, असं सोनोवाल यांनी सांगितलं.